नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पाला जायला दोनच दिवस राहिले, तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण मोदक बनवले. तर त्याच्यामध्ये मी आता हे गव्हाच्या जाडपिठाचे मोदक पण बनवलेले, तर त्याची ही रेसिपी दिलेली आहे. नागलीच्या पिठाचे पण असेच केले होते, त्याची पण रेसिपी मी दिलेली होती, तर ही त्याच पद्धतीची आहे. तर तुम्ही बघा, गव्हाचं जाड पीठ घेतलं आहे मी आणि त्याचे हे मोदक केलेले आहेत. तर दोघेही इथे तुम्हाला मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर बघा तुम्ही की हे कसं केलेलं आहे ते. साहित्य सारखंच आहे, गव्हाचं जाडपीठ, गूळ, ड्रायफ्रूट्स, खसखस, डाळीचं पीठ, तूप आणि वेलची. आणि प्रोसिजर पण सारखी आहे, फक्त टेस्ट वेगळी, एवढाच फरक आहे. तर दोघं मी एकाच वेळेस केले होते, त्याच्यामुळे दोघांचे इन्ग्रेडियंट्स एकाच वेळेस घेतलेलं होतं. तर या पद्धतीने हे गव्हाच्या जाडपिठाचे मोदक मी तुम्हाला सांगते. हे गव्हाचं जाडपीठ आहे दळलेलं गरगरीत, आणि त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घातलं, तीन पळ्या तेल तूप घातलं, कोमट केलेलं तूप घातलं आहे, हे जास्त गरम नाही करायचं मोहन म्हणून, आणि किंचित मीठ घातलं त्याच्यामध्ये. त्या पद्धतीने सगळं तूप असं छान चोळून घ्यायचं पिठाला, आणि नंतर पुरीची जशी घट्ट कणिक मळतो आपण त्याप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं. एक पाच मिनटं रेस्ट केलं की मग त्याचे आपल्याला मुटकुळे करून घ्यायचे छान. आणि एका बाजूला तेल कमी गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपल्याला तळायचं असेल त्यावेळेस तेल हे बाजूला गरम करायला ठेवायचं लो फ्लेमवर. लो फ्लेमवर गरम केलेलं तेल नेहमी छान असतं तळायला, आणि त्याच पद्धतीने तेल गरम करायचं. त्या पद्धतीने मुटकुळे टाकायचे आणि छान असे मंद आचेवर बुडबुडे जिरेस तोपर्यंत दळायचे तळायचे, म्हणजे मध्येपर्यंत ते छान असे तळले जातात. तर बघा या पद्धतीने. नंतरचे मी थोडेसे छोटे करून घेतले होते, कारण मग ते पटापट तळले जावे म्हणून. त्या पद्धतीने सगळे मुटकुळे मी तळून घेतले छान असे मंद आचेवर, आणि नंतर मग ते थंड करण्यासाठी सगळे असे चुरून आणि एका ताटामध्ये पसरवून ठेवायचे. असे फोडून हे केले की ते पटकन थंड होतात. मग त्याचा हा जो चुरमा झाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून इंच मोडवर छान असा फिरवून घ्यायचा तो थोडा थोडा करून, आणि गाळून पण घ्यायचा तो. मग गाळून झाल्यावर जे थोडंफार जाड निघतं ते परत एकदा फिरवून घ्यायचं. मग त्या त्याच्यामुळे एकसारखा असा चुरमा तयार होतो आणि मोदक पण खूप छान दिसतात. तर हा सगळा दळला मी आणि त्याच्यानंतर एकदा गाळून घेतला. गाळून घेतल्यावर त्याच्यातलं जे जाड होतं ते परत एकदा दळून घेतलं. तर हा असा छान असा फाईन चुरमा तयार झाला गव्हाचा, याचा रव्याचा. दोन वाट्या होता तो. तर दोन वाट्या याला मी खसखस, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स टाकले.
आणि दोन वाटी हे होतं तर त्याला अर्धी वाटी तूप घेतलं. चुरमाच्या मोदकाला किंवा लाडूला तूप थोडंसं नेहमी जास्तच घ्यायचं, कारण ते थ थंड झालं ना की नंतर ते ॲब्सॉर्ब करतं. तर हे सगळं पाऊण वाटी गूळ आणि अर्धी वाटी तूप घेऊन मंद आचेवर एकसारखा तो गूळ वितळू द्यायचा आणि थोडासा असा वरती यायला लागला, त्याला बुडबुडे यायला लागले की तो मग ओतायचा त्याच्यामध्ये. तर बघा तुम्ही या पद्धतीने छान असा मंद आचेवर हे बघा ह्या पद्धतीने झालं की मग ते मिश्रण याच्यामध्ये ओतायचं, म्हणजे खूप पक्काही नाही आणि खूप कच्चंही नाही. आणि मग उलथण्याने छान असं मिक्स करून घ्यायचं थंड होईस तोपर्यंत, कारण गूळ खूप गरम असतो तर त्यामुळे त्याच्यात डायरेक्ट हात अजिबात नाही घालायचा. त्या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग थंड झालं की मग हाताने त्याला छान असा मिक्स करायचा. तर बघा प्रमाण अगदी योग्य झालं आहे, अर्धी वाटी तूप आणि पाऊण वाटी गूळ, कलर पण त्याचा बदलला आहे. बघा या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं. तूप पण तुपाचंही प्रमाण एकदम छान झालं आहे. एक पाच मिनटं त्याला असं रेस्ट करू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग मोदकाचा मोल्ड घ्यायचा किंवा लाडू करायचे असतील तर लाडू करा तुम्ही, पण मी आता गणपती बाप्पा होता म्हणून मोदक केले होते. पण मोदक किंवा लाडू करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ते दाबून दाबून भरायचं, म्हणजे त्याला बाइंडिंग येतं आणि त्याचा आकार पण छान येतो आणि मग थंड झाल्यावर ते मुडत नाहीत. त्या पद्धतीने छान असे सगळे मोदक करून घेतले. चवीला अतिशय अप्रतिम झाले होते आणि गव्हाचं असल्यामुळे ते पौष्टिक पण होतं आणि त्याला एक वेगळाच क्रंचीनेस नेस पण होता. ते या पद्धतीने सगळे मोदक करून घेतले. तर याची अशीच एक नागलीच्या पिठाची पण मी रेसिपी दिलेली आहे, तर तुम्ही दोघी घे करून पहा आणि खाऊन पहा गणपती.